जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
साहेब, आपला अंदाज एकशे एक टक्का खरा ठरला. आपण सकाळी सांगितलं होतं की तुमच्या पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये सायंकाळी पावसाचं दर्शन होईल. त्या संदर्भामध्ये पाऊस देखील सुरू झाला आहे मुसळधार.
म्हणजे वाऱ्याला त्या पावसाने जुमानलं नाही समजा.
नाही नाही नाही.
हो ना, ते तुमच्या भागातल्या कमेंट येत होत्या मला सारखं ग्रुपमध्ये याच्यामध्ये की आमच्याकडे पाऊसच नाही, पेरण्या केल्या, अमुक तमुक झालंय.
हम्म हम्म हम्म.
तर चालू व्यवस्थित पाऊस चालू आहे ना?
व्यवस्थित सुरू आहे ना. आपल्याला आता दोन तीन तालुक्यातूनही फोन आले की आमच्याकडे पाऊस सुरू झाला म्हणून. त्यामुळे आता जिल्ह्यात सर्व दूर.
चालतंय, त्यांना काय करा ते आपल्याला दूर करता येतील.
हम्म हम्म. हो. आता या पावसाची व्याप्ती सर आता रात्रभर कसा राहील, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात कसा स्वरूपाचा राहील महाराष्ट्रात, त्या संदर्भात शेतकऱ्यांना माहिती द्या.
हे बघा, तुमचे तुमचे जे चार पाच जिल्हे आहेत, जसं की आपण बघूया चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ परिसर सुद्धा आज चालू आहे.
हम्म.
ना त्याचबरोबर नांदेडचे सुद्धा जे सोडलेले भाग आहेत त्यांनी घेणे चालू केले.
हो.
अकोला, वाशिमच्या मध्ये सुद्धा आज आभाळाच्या दुपारनंतर सरी सुरू झाल्या, चार पाच वाजता जास्त झाल्या आणि आता सुद्धा तिथे सक्रिय आहे.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे जे काही टेन्शन होतं तुमचं त्या भागातलं ते आता पूर्णपणे सुरू होईल.
हो.
आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रातला जो पाऊस आहे ना तो आता कमी होईल.
हम्म.
म्हणजे अं, वादळी वाऱ्याने काय होतं, तिकडलं बाष्प तुमच्याकडे ट्रान्सफर होतंय.
हम्म हम्म.
हम्म. त्यामुळे तुमचा जो प्रश्न होता पावसाचा तो आता हळूहळू पाच आणि हे चार पाच दिवस चालणार तुम्हाला. फक्त उद्या दिवस काही ठिकाणी कमी होईल, पण एक दिवस कमी झाला याचा अर्थ काय पाऊसच गेला असा होत नाहीये.
हम्म हम्म. बरोबर.
हा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी परेशान होऊ नका, सगळ्या गोष्टी पार पडतीलच.
हम्म. हम्म हम्म.
हम्म, थोडं लेट आलंय पण चालूच होणार आहे.
नाही ना, आपण बारा तेराच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होते की तुमच्या भागामध्ये पूर्व विदर्भकडे पंधरा ते सोळा दरम्यान पावसाचं जोरदार आगमन होईल म्हणून तुम्ही याआधी दोन तीन दिवस अगोदरच सांगितलं होतं.
नक्कीच नक्कीच.
मग आता ह्या पाऊस सर आज आणि उद्या जर ज्या भागामध्ये आज सोडला असेल त्या भागामध्ये उद्या कव्हर करेल का?
आजच बरे भा- भाग कव्हर करणार तो, उद्या सुद्धा राहील कव्हर करेल, पण उद्या काय होणार आहे, उद्याची व्याप्ती थोडी कमी होती परत, पण याचा अर्थ असा नाही की पाऊस गायब झालाय.
हम्म. हम्म हम्म.
आजच तो बरी व्याप्ती गेली, उद्या बी कमी होणार नाही फारशी, तुमच्या चंद्रपूरची चांगली राहणार आहे.
हो.
बाकीच्या जिल्ह्यांना सुद्धा अं, त्यानंतर एक अठरा तारीख येते बघा, ती एक चांगली आहे, एकोणीस सगळ्यात चांगली आहे, अठरा सुद्धा सगळ्यात चांगली आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि जवळपास अठरा पर्यंत तरी मला वाटतं स्प्रिंकलर जे चालू तुमच्या भागामध्ये ते बंद होतील.
हम्म. अच्छा अच्छा.
हम्म हम्म.
आणि वर्धा, यवतमाळ, अ, नांदेड या भागात,
हम्म हम्म.
त्या भागात कसा राहील सर पाऊस?
वर्धा, यवतमाळ, आता तुमच्याकडे जो पाऊस आहे ना तिकडनंच आलेला आहे चंद्रपूरला, आणि वर्ध्याची कॅपॅसिटी जो घेणार आहे ना तो घेणार आहे.
हम्म.
ही प्रश्न जो आहे पावसाचा तो लवकरच मिटेल. म्हणजे रात्री तिची व्याप्ती खूप चांगली आहे तुमच्या भागांना.
हम्म हम्म. हां हां.
आणि भारी वाटलं मला तुम्ही स्वतः कॉल केलाय आणि वैयक्तिक तुम्ही युट्यूबवर सुद्धा आहात, कारण की रिप्लायमुळे आमचं जे प्रोत्साहन आहे ते अजून वाढतंय.
हम्म हम्म. नाही ना, आहे ते आहे.
आणि एकच हा आणि अजून जी काळजी आहे शेतकऱ्यांची ती स्पष्टपणे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला दिसते.
हम्म हम्म. हो हो. आता ब बरेचसे शेतकरी आपले यवतमाळ जिल्ह्यात जुळलेले आहे.
हम्म.
त्यामुळे त्या त्या परिसरात म्हणजे आजची परिस्थिती कशी राहील, आजची रात्रभरची बारा तासाची?
हा, नक्कीच. झडीचं स्वरूप राहील, एकदा चांगला पडेल काही काही ठिकाणी आणि झडीचं स्वरूप राहील आणि याच्यामधनंच आपल्याला स्प्रिंकलर पेक्षाही चांगला पाऊस तिथे होणार आहे.
हम्म
म्हणजे ज्यांनी पेरण्या केल्या असेल, धुरळ पेरण्या केल्या असेल, त्यांना चिंता वाटत होती, थोडेफार विरोधातही बोलले असतील, पण त्यांना आज ते थोडंसं वाईट वाटेल की बाबा थोडं लेट आला एक दिवसानं, पण चांगली परिस्थिती झाली.
हम्म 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 हम्म.
पंधरा तारखेपर्यंत सांगितलं होतं वेळ आपण त्यांना.
हो हो.
हम्म. पण सोळा तारखेला त्यांनी अं, बरंचसं नुकसान वाचवलंय, देवाने सध्या साथ दिली आणि पुढचे चार पाच दिवस आणखीन पाऊस वाढणार आहे.
हो पण हम्म हम्म
एखाद्या दिवस जर कमी झाला तर दुसऱ्या दिवशी आणखीन वाढेल, कारण की मोसमी वारे पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रातले जे ढगाळ वातावरण आहे ते आपल्याकडे आणून घालतंय.
हम्म हम्म. हा. हम्म
त्यामुळे नांदेड पासून खाली, यवतमाळ पासून खाली, वाशिम पासून, हिंगोली पासून खाली त्याचा जोर चांगला राहणार आहे.
हम्म हम्म. म्हणजे आज सोळाची रात्र सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी कापूस बियाची लागवड केली आहे त्या शेतकऱ्यांना आनंदाचा पाऊस आहे हा.
हम्म. नक्कीच नक्कीच.
हम्म हम्म. तर चालेल साहेब, धन्यवाद. असे महत्त्वपूर्ण अपडेट जसं वातावरणात बदल होईल त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना आपण देत राहू.
चालेल चालेल.
हा.